यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जेथे स्त्रीचा सन्मान होतो तेथेच देवता वास करतात, असं भारतीय स्मृतिकारांनी सांगितलं आहे. ही केवळ एक श्लोकातील ओळ नाही, तर भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव, नऊ रूप, नऊ तेजस्वी अध्याय आणि नऊ प्रेरणादायी कथा. या पर्वात आपण नवदुर्गांच्या दैदिप्यमान इतिहासाचा जागर करतो, जिथे प्रत्येक देवीचं रूप स्त्रीच्या विविध शक्तींचं प्रतीक आहे. करुणा, क्रोध, ज्ञान, रक्षण आणि परिवर्तन. आजचा हा जागर आहे तिच्या अस्तित्वाचा, तिच्या संघर्षाचा आणि तिच्या विजयाचा. पाहुयात जागर स्त्री शक्तीचा, नवरात्रीच्या नवदुर्गांचा दैदिप्यमान इतिहास.
माँसाहेब जिजाऊ, स्वराज्याचा पाया रचणारी तेजस्वी माता. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धारी, ही म्हण सर्वार्थाने सत्यात उतरवली ती माँसाहेब जिजाऊ मातेनं. शिवरायासारखा देवतुल्य रयतेचा राजा युगपुरुष घडवून जगाला दिशा दाखवली या माईनं. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषाला घडवून रयतेला दिशा दिली. महाराष्ट्राच्या इतिहासात जिजाऊ माँसाहेब यांचे नाव आदराने घेतले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा युगपुरुष घडवणाऱ्या या मातेनं आपल्या दूरदृष्टी, धैर्य आणि राजकीय समजुतीने संपूर्ण युगाला दिशा दिली. जिजाबाईंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे झाला. त्यांचे वडील लखुजी जाधव हे निजामशाही दरबारातील प्रतिष्ठित सरदार होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह इसवी सन सोळाशे पाच मध्ये झाला. पुण्यात लाल महालात राहून त्यांनी बाल शिवाजींना रामायण, महाभारत, भागवत यातील कथा सांगून राष्ट्रधर्म, न्याय आणि स्वराज्याचे बीज रुजवले. शांतीपर्वातील राजकीय विचार आणि युद्धनीतीचे शिक्षण दिले. पुणे जहागिरीची व्यवस्था स्वतः त्यांनी सांभाळली आणि न्यायनिवाडेही केले. शिवाजी महाराज आग्र्याला गेले असता संपूर्ण राज्यकारभार जिजाऊंच्या हाती होता. त्यांनी विश्वासू सरदारांकडून सहकार्याचे अभिवचन घेतले. शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या बारा दिवसांनी म्हणजेच सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांचे पाचाड रायगड येथे निधन झाले. जिजाऊ माँसाहेब म्हणजे मातृत्व, नेतृत्व आणि राष्ट्रधर्म यांचा संगम. त्यांच्या जीवनातून आजही प्रेरणा घेऊन महाराष्ट्रातील प्रत्येक माता आपल्या मुलांमध्ये शिवराय घडवू शकते. छत्रपती शिवाजी महाराजांस घडवून जगाला दिशा देणाऱ्या राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि SanvadMediaOnline या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.